निवडणुकीच्या रणधुमाळीत सर्वांनाच उत्सुकता लागली होती की कोणत्या ठिकाणी कोण बाजी मारते, कोण आमदार म्हणून निवडून येते आणि कोणाची संधी हुकते. चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत वाशिम जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणी बाजी मारली, कोणी टफ फाईट दिली, वाशिम जिल्ह्यामध्ये नेमका कोणता फॅक्टर चालला, चला बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहताय DSP Edutech. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत, ज्यामध्ये रिसोड, वाशिम आणि कारंजा यांचा समावेश आहे. कारंजा आणि वाशिम येथे भारतीय जनता पार्टी तर रिसोड येथे काँग्रेसने आपापले गड राखले. रिसोड विधानसभा मतदारसंघाचा विचार करता रिसोड हा वाशिम जिल्ह्यातील राजकीय पंढरी आहे. वाशिम जिल्ह्याचं सगळं राजकारण या तालुक्यातून चालते. या तालुक्यामध्ये सध्या 3 आमदार आहेत. या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा गड असलेल्या रिसोडमध्ये एक हाती वर्चस्व असलेल्या झनक घराण्यातील तिसऱ्या पिढीतील अमित झनक यांनी सलग चौथ्यांदा निवडून येत अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये अपक्ष अनंतराव देशमुख यांचा 6136 मतांनी पराभव केला आणि विजयाचा चौकार लगावला. तर शिवसेनेच्या दिग्गज नेत्या भावना गवळी या ठिकाणी 60,000 मते घेत तिसऱ्या स्थानी राहिल्या. काही महिन्यांपूर्वी तिकीट मिळावे अशा आशेने भाजपमध्ये आलेल्या अनंतराव देशमुख यांनी ऐनवेळी बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. शिवसेना आणि भाजप यांचे मतविभाजन होऊन याचा सरळ फायदा हा अमित झनक यांना झाला. 2019ला वंचितला मिळालेली मते ही यावेळेस अमित झनक यांच्या बाजूने झुकल्यामुळे तसेच मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही झनक यांच्या पाठीशी राहिल्याने झनक यांचा विजय निश्चित झाला. 2 माजी खासदार यांचा एकाच निवडणुकीमध्ये केलेला पराभव या ठिकाणी असलेल्या झनक यांच्या वर्चस्वाची ग्वाही देते. या ठिकाणी दुसरा मतदारसंघ आहे वाशिम. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे विद्यमान आमदार लखन मलिक यांचं तिकीट कापून नवख्या डॉक्टर श्याम खोडे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. तर शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून 2019ला वंचितकडून लढलेले डॉक्टर सिद्धार्थ देवळे यांना रिंगणात उतरवलं गेलं. खोडे यांनी सिद्धार्थ देवळे यांचा 19,874 मतांनी पराभव केला. तिकीट जाहीर झाल्यापासून वाशिममध्ये देवळे बाजी मारतील अशी चर्चा होती, मात्र ती फोल ठरली. 2019ला सिद्धार्थ देवळे यांनी वंचितकडून लढून दुसऱ्या क्रमांकाची मते घेतली होती. विद्यमान आमदार लखन मलिक यांच्याविषयी मतदारसंघामध्ये प्रचंड नाराजी असल्याने त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं. या निवडणुकीमध्ये वंचितच्या उमेदवार मेघा डोंगरे तितक्याशा प्रभावी ठरल्या नाही, ज्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या श्याम खोडे यांचा विजय निश्चित झाला. या जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ आहे कारंजा. राष्ट्रवादीचे दिवंगत प्रकाश डहाके यांच्या पत्नी सई डहाके यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट देऊन मैदानात उतरवले. तर भारतीय जनता पार्टीचे दिवंगत आमदार राजेंद्र पाटणी यांचे पुत्र ज्ञायक पाटणी यांनी शरद पवार गटाकडून तिकीट मिळवत निवडणुकीच्या रणांगणात उडी मारली. भाजपच्या सई डहाके यांनी नवख्या ज्ञायक पाटणी यांचा तब्बल 31,339 मतांनी पराभव केला. MIMच्या युसुफ पुंजानी यांनी 30,000 मते घेत तिसरा क्रमांक, तर वंचितच्या सुनील धाबेकर यांनी 23,000 मते घेतले. वाशिम जिल्ह्यातील या तिन्ही विधानसभा मतदारसंघांचा विचार करता भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस यांनी आपापले गट राखण्यात यश मिळवलं. मित्रांनो, हे होतं वाशिम जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघांमध्ये कोणी बाजी मारली आणि कोणी टफ फाईट दिली याविषयी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, आम्हाला कमेंट करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.